यावर्षीच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने P C M C news हा नव्याने विकसित केलेला आमचे मित्र विवेक इनामदार यांच्या माध्यमातून आज गणेशाची आरती करण्याचा योग आला. खरं तर गणेशाला एवढीच विनंती आहे की गेले जवळजवळ तीस पस्तीस वर्ष आमची मैत्री आहे आणि त्या मैत्रीच्या माध्यमातून या ठिकाणी वृत्तपत्र असेल, सामाजिक संघटनांना मदत असेल, अशा निर्णया माध्यमातून विवेकजींचं काम सगळ्यांच्या बरोबरीने नेहमीच चालतं. तसंच या उद्योगात pune महापालिका पालिका क्षेत्रात आणि मावळ परिसरात त्यांचं जे या ठिकाणी न्यूज वितरणाच्या संदर्भात आणि जनतेसमोर सर्व प्रश्नांची निकड सातत्याने सोडवण्याच्या दृष्टीने या एम pcnews असेल, मावळ वार्तांकन असेल आणि पुण्यातलं वृत्तांचं संकलन असेल, या तिन्ही क्षेत्रामध्ये त्यांचं भरघोस यश या गणेशाच्या या उत्सवाच्या निमित्ताने मी गणेशाला प्रार्थना करून त्यांना भरघोस यश संपादन करावं असं शुभेच्छा देतो आणि थांबतो.